नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहे. E K Y C process कालपासून सुरू झालेली आहे आणि ही ई के वाय सी करत असताना अनेक लाडक्या बहिणींना जे आहे अडचण येत आहे. ठीक आहे, ई के वाय सी करत असताना ओ टी पीचा देखील प्रॉब्लेम होत आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींनी मेसेज केलेला आहे की सर, ई के वाय सी होत नाही आहे, आमचं काही चुकतंय का? तर बघा, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सर्व काही इन्फॉर्मेशन सांगणार आहोत. ई के वाय सी कशी करायची, त्यानंतर आत्ता सध्या साईटवर कोणकोणते प्रॉब्लेम्स येत आहेत, तुम्हाला काय करायचं आहे, या सर्व गोष्टींचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपण माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत. आता या वेबसाईटवर एंटर केल्या केल्या तुम्हाला लगेच हा मेसेज दिसेल बघा. ठीक आहे, याचं बॅनर दिसेल ई के वाय सी करण्यासाठी. आता तुम्हाला या बॅनरवर सिम्पली काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता नीट लक्ष द्यायचं आहे. बघा, बॅनरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पेज ओपन होईल. आता या पेजमध्ये बघा, आधार क्रमांक इथे टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे. ठीक आहे, आता बघा मी आधार क्रमांक टाकतो. आधार क्रमांक आता मी टाकलेला आहे, आता कॅप्चा टाकायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा इथे दोन ऑप्शन आहेत, मी सहमत आहे किंवा मी सहमत नाही. तर यापैकी आपल्याला पहिलं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि ओ टी पी सेंड करा. बघा, नीट लक्ष द्या, ओ टी पी पाठवा ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर बघा हे जे आहे हा एरर येत आहे. ओ टी पी जो आहे तो आधार क्रमांकावर येत नाही आहे. ठीक आहे, म्हणून आता तुम्हाला घाबरायचं कारण नाही आहे. बघा, हा जो एरर आहे हा पूर्णपणे साईटचा एरर आहे, कारण की बऱ्याच लाडक्या बहिणी सध्याच्या स्थितीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ही जी ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी या वेबसाईटवर आलेल्या असतात आणि त्यामुळेच हे जो आहे हा एरर येत आहे. तर बऱ्याच लाडक्या बहिणींना आधार क्रमांक आणि कॅप्चा फिल केल्यानंतर असा मेसेज येत आहे, error unable to send O T P. तर ओ टी पी जो आहे तो सेंड होत नाही आहे, अशा प्रकारचा मेसेज त्यांना दिसत आहे. तर बघा, आत्ता तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने जे आहे ते एरर चालू आहे साईटवर. मग आता काय काय एरर्स आहेत बघा, अनेक लाडक्या बहिणींना अनेक सारे एरर्स आलेले आहेत. तर मी तुम्हाला एक एक सांगतो काय काय प्रॉब्लेम सध्या वेबसाईटवर होत आहेत. पहिला प्रॉब्लेम की काही जणांना ओ टी पी येत नाही आहे. ठीक आहे, ओ टी पी येत नाही. दुसरा प्रॉब्लेम आहे काही जणांना ओ टी पी तर येतो आहे, पण आल्यानंतर देखील त्यांना जो आहे ओ टी पी टाकण्यासाठी सेक्शन दिलेला नाही आहे. तिसरा प्रॉब्लेम आहे किंवा पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे. ठीक आहे, पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे, पण त्यासाठी असं काही सेपरेट जागा देण्यात आलेली नाही आधार क्रमांक टाकण्यासाठी.
तर काही ठिकाणी काय झालेलं आहे, ज्यावेळेस लाडक्या बहिणी वेबसाईटवर जात आहेत, त्या पोर्टलवर व्हिजिट देत आहेत, त्यावेळेस त्यांना ई के वाय सीचं जे बॅनर आहे, ज्यावर आपल्याला क्लिक करून ही प्रोसेस करायची आहे, ते बॅनरच दिसत नाही. ठीक आहे, तर असे असंख्य जे प्रॉब्लेम्स आहेत ते सध्या सुरू झालेले आहेत, पण चिंता करायचं काम नाही. ठीक आहे, आता काय झालेलं आहे की परवा दिवशी आदितीताई तटकरे यांनी अनाऊन्समेंट केली आणि मग तेव्हा बऱ्याच लाडक्या बहिणींनी काय केलं, लगेच के वाय सी करण्यासाठी जे आहे शासनाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर व्हिजिट केली. ठीक आहे, मग जेव्हा काय होतं, आता लाडक्या बहिणी जवळपास दोन कोटी आहेत आणि सगळ्यांनाच ई के वाय सी करायचं आहे. मग सगळ्यांनी जर एकदाच ठरवलं की आम्ही आम्हाला पण ई के वाय सी आत्ताच करायची, तर अशा वेळेस काय होतं, समजा दोन कोटीपैकी एक ते दोन लाख महिलांनी जरी ऑनलाईन येऊन वेबसाईटवर ई के वाय सी करण्याचा प्रयत्न केला एकाच वेळी, तरी साईट जी आहे ती साईट जी आहे ती लोड येते, साईटवर लोड येतो आणि साईट जी आहे क्रॅश पण होऊ शकते. ठीक आहे, आता अनेक अडचणी या ज्या आहेत त्या उद्भवतात. तर शासनाला ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे आणि शासन आता जे आहे वेबसाईटवर काम चालू आहे शासनाचं. एक ते पुढील एक ते दोन दिवसांमध्ये ही जी प्रोसेस आहे ती एकदम सुरळीत होणार आहे. ठीक आहे, जरी तुमचं आत्ता ई के वाय सी होत नसेल तर काळजी करायचं काम नाही, सगळ्यालाच हे जे आहेत एरर येत आहेत, त्यामुळे थोडं थांबून जरी केलं तरी चालेल, कारण की आदिती तटकरे मॅडमनी तुम्हाला दोन महिन्यांची मुदत दिलेली आहे. दोन महिन्यांमध्ये तुम्ही कधीही करू शकता. आता तुम्हाला एक ट्रिक सांगतो बघा, ई के वाय सी करायची असल्यास ना तुम्ही सकाळी सकाळी ई के वाय सी करा, म्हणजे काय होतं, सकाळी ट्रॅफिक फार कमी असते. ठीक आहे, एकदम कमी लोकं सकाळी सकाळी ऑनलाईन असतात ई के वाय सी करण्यासाठी. त्यामुळे जर तुम्ही सकाळी सहा ते सातच्या दरम्यान केली तर, किंवा मग रात्री काय करायचं, उशिरा करायचं, बारा ते एकच्या दरम्यान केलं ना तर तुमचं फटाफट काम होतं. पण हे सगळं करत असताना सध्या पहिले काय महत्त्वाचं आहे की हे जे एरर आहे साईटवरचे ते शासनानं हे सगळे एरर दूर करणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, म्हणून मग लाडक्या बहिणीची जी आहे ती बेजारी होणार नाही. तर आता पुढे बघूयात, जर समजा आता हे सॉल्व्ह झालं तर ई के वाय सी करायची कशी, तर याच्याबद्दल आपण बघूयात. बघा, आता प्रोसेस जी आहे ती व्यवस्थित समजून घ्या. तुम्हाला सगळ्यात पहिले जे आहे या वेबसाईटला व्हिजिट करायची आहे. या वेबसाईटवर व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले मुखपृष्ठावर ई के वाय सीचं बॅनर दिसेल. ठीक आहे, त्या बॅनरवर क्लिक करायचं आहे. या बॅनरवर क्लिक केल्यानंतर ई के वाय सीचा फॉर्म उघडेल. ई के वाय सीचा फॉर्म उघडला की त्याच्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक आणि तिथं कॅप्चा जो आहे तो फिल करायचा आहे. मग त्यानंतर खाली ओ टी पीचं बटन असेल, ओ टी पी पाठवा म्हणून. ठीक आहे, पुढे बघा, जर आपलं ई के वाय सी आधीच पूर्ण झाले आहे की नाही हे तपासले जाईल. मग पुढे जर तुमचं ई के वाय सी आधीच झालेलं असेल तर तुम्हाला होय ई के वाय सी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश तुम्हाला मिळणार आहे. पण जर तुमचं ई के वाय सी झालेलं नसेल, ठीक आहे, झालेलं नसेल तर काय लिहून येईल, आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. ठीक आहे, मग पुढे काय, जर समजा नाही जर आलं तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश तुम्हाला दाखवला जाईल. जर नसेल तर काय, आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत नसेल तर तुम्हाला काय मेसेज दिसणार आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश दिसेल. आणि जर समजा आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत असेल तर तुम्हाला हा मेसेज दाखवला जाईल, लाभार्थ्यांच्या मोबाईलवर प्राप्त झालेला O T P O T P स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. ठीक आहे, कळालं इथपर्यंत. मग आता तुम्हाला काय करायचं आहे, ओ टी पी टाकायचं आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर काय होईल, ई के वाय सी पृष्ठावर पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक तुम्हाला तिथे टाकायचा आहे आणि कॅप्चा भरायचा आहे. मग बघा त्यांना O T P O T पीचं button असेल तिथं ओ टी पी सेंड करण्याचं आणि मग ओ टी पी सेंड बटनावर क्लिक केल्यानंतर त्यांचा जो मोबाईल नंबर आहे त्यावर जो आहे ओ टी पी जाणार आहे. ठीक आहे, पती किंवा वडील यांच्या आधार लिंक्ड मोबाईलवर प्राप्त झालेला ओ टी पी आता तुम्हाला तिथे जे देण्यात आलेलं सेक्शन आहे तिथे टाकायचं आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे तुमचं जे ई के वाय सी आहे ते पूर्ण होणार आहे. तर बघा सगळी जी प्रोसेस आहे, सगळे एरर जे आहेत ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशीच महत्त्वाची इन्फॉर्मेशन बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.